शेवटचा काशी शाखा मठ आपल्या भागामध्ये ते फक्त शिराढोण मठ आहे. शिराढोण मठातले महाराज काय केदार पीठावर जगद्गुरू झाले असेल, परंतु शिराढोण मठाचं जे काय असेल तर ते काशी शाखा मठ आहे. शिराढोण मठात शिष्यांची सर्वांची गोत्र आहे, तो स्कंद गोत्र आहे. मग लक्षात घ्या, आता आपली पंचपीठातला सर्व शाखा मठातल्या शिष्यांचे गोत्र फक्त पाचच गोत्र आहे बरं, सहावा नाही. कुठला कुठला आहे? वीर, नंदी, भृंगी, वृषभ आणि स्कंद आहे. पाच गोत्र आपलंच परंपरातलं आहे, दुसरं कुठलंही राहत नाही. हे पाचही गोत्र हे वीर गोत्र, नंदी गोत्र, स्कंद आणि वृषभ या पाचही गोत्र काय आहेत रे? गुरु गोत्र आहे, वेगळा नाही. ऋषी परंपरातलं ते गुरु परंपरातलं गोत्र आहे. म्हणजे हा गुरु परंपरातलं पाच गोत्र फक्त आपलाच असतो, सहावा गोत्र राहत नाही. म्हणून हा परंपरामध्ये आपला हा गुरु परंपरा समजून घ्यायचा असेल तर प्रत्येक जण आपल्याला आपल्या गुरु माऊलींना, कुलगुरूंना मात्र न विसरता आपली सेवा केला पाहिजे. आपल्या.